डॉक्टर गौरी गर्जे एक सुशिक्षित हुशार डॉक्टर, पण तिचा शेवट तिच्या घरात गळफास घेऊन झाला. हे प्रकरण प्रचंड गंभीर आहे, कारण गौरीचे पती कोण तर राज्याच्या पर्यावरण मंत्री Pankaja munde यांचे पीए Anant Garje. त्यांच्या विवाहबाह्य संबंधामुळे त्यांच्या पत्नीने आत्महत्या केली असा गंभीर आरोप त्यांच्यावर आहे. Anant गर्जे आणि गौरी पालवे यांचा विवाह फक्त 9 ते 10 महिन्यांपूर्वी झाला होता. सुरुवातीला सर्व काही सुरळीत होतं, पण गौरीला अनंतचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय आला आणि याच कारणावरून दोघांमध्ये सतत वाद सुरू होता. 22 नोव्हेंबरला मात्र वाद एवढा वाढला की दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले आणि काही क्षणातच गौरी पालवे यांनी गळफास लावून आपलं आयुष्य संपवलं. ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे असा स्पष्ट आरोप गौरीच्या वडिलांनी केला आहे. या संदर्भात कसून चौकशी करा आणि दोषींवर योग्य ती कारवाई करा असा आदेश Pankaja munde यांनी दिले आहे. आता सगळ्यांच्या नजरा आहेत त्या तपासावर, कारण अशा प्रकरणामध्ये एकच गोष्ट महत्त्वाची असते, ते म्हणजे सत्य. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabariला.